हा.
आई इथे काय?
जा ना, जा जा जा.
इथं उभा राहा, इथं उभा राहा. या, मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे.
जा, ते बाबा आहे ना, जा.
मला 101 रुपये द्यायचे होतं.
हा, पार झाला. इकडे इकडे.
नीट पाया पड, पाया पडू दे बाबा त्याला. हात लाव.
नाही नाही, मारीत नाही ते, मारीत नाही.
अरे मारीत नाही रे तू.
इकडे उभा राहा. अशी इकडे तोंड करून उभा राहा.
हा हा, इकडं बघ, बघ इकडं बघ, इकडं बघ.
हा, हा, हा. इथं उभा राहा. हा, तिकडे आईकडे तोंड बघ, मम्मीकडे बघ.
हा छान. बाबा तुम्ही बघा इकडं.
हा.
हा सई जा,
ये सही आहे, सही आहे.
सई जा ना हो, ते बाबा आहेत, काय नाही करीत, जा.
ये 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 ये.
हा ती घाबरते. मस्त सजावलंय बैल पार.
हा,
हा
सजवलं.
हा
हा.
पैसे त्यांना.
दिले ना बा.
तर गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ. तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पहा आज तुमचं स्वागत कोण करतंय, चिव चिव chimni. मी बाहेर आलते, ते नंदी बैलवाले ते बाबा ते गेले आणि पाहिलं इथं पावसाचं पाणी साचलेलं होतं ना, त्या खड्ड्यांमध्ये ना 2-3 चिमण्या छान मस्तपैकी आंघोळ करत होत्या. म्हटलं चला आपण यांची छानपैकी एखादी व्हिडिओ काढावा आणि तुमच्यासोबत शेअर करावा. 2-3 होत्या, पण ते कसं ना माझा आवाज वगैरे त्यांना आला असेल म्हणून एक उडून गेली. आणि ही आपली मस्तपैकी हिचं चाललंय न्हाऊ न्हाऊ करायचं काम. तर हे ना मी म्हणजे बऱ्याच वर्षांनी पाहिलं, नाही तर आम्ही शाळेत जायचं ना तेव्हा आमच्या इकडं ना भरपूर अशा चिमण्या न्हाऊ करायच्या.
हाय. तर आत्ता वाजलेत संध्याकाळचे 4:30, सव्वासांचे म्हणजे. तर सकाळपासून एवढं काही शूट केलं नाही, बाहेर गेलेच नाही आज, कारण ना सकाळपासून सारख्या पाळ्यावर पाळ्या, पाळ्यावर पाळ्या पावसाच्या, सारखा पाऊस पाऊस पाऊस. आणि घरात पण ना सुट्टी असल्यामुळे मुलांची चांगलीच मस्ती चालली होती. आणि सकाळी काय झालं, सईचं ना बोट एका दरवाजामध्ये थोडंसं म्हणजे चेंबटलं. हे दोघं जण खेळत होते, ऋतू आणि सई, त्याच्यामुळं मग माझं पण अख्खा मूड ऑफ झाला. इकडून असं ना दोन्ही साईडने चांगले लाल झाले जराच. आणि मग दोघांनी पण चापट खाल्ली माझी एक एक. आणि मग दोघं पण झोपले आणि मग मी पण झोपले त्यांच्याबरोबर, कारण वातावरण एवढं छान आहे ना, एकदम असं ढगाळ आणि अंधार अंधार आहे. आणि पाऊस पण येतो मध्ये मध्ये. तर मग मी ऋतू उठलाय. हाय का ऋतू?
तर तो त्याच्या स्कूटी बरोबर खेळतोय, स्कूटर, हा स्कूटर बरोबर खेळतोय. ती ना त्याच्या चौथ्या बड्डेला घेतलेली स्कूटर, तर एवढं नाही यूज करत, कधीतरी वाटेल तसं, मुलांचं काही मूडवर असतं. आता 4:30 वाजले, म्हणजे आम्ही मागाशीच उठलो आम्ही दोघं. सई मात्र अजून झोपली, तर ती जेवढी झोपन तेवढं बरं आहे, <laughs> कारण ती उशिराच झोपली. आणि नंतर आता म्हटलं मस्तपैकी चहा करावा आलं टाकून. तर चला चहा करते. तसं रोज रोज चहा करतच नाही मी, कधीतरी असं वातावरण असलं ना छान तर. आणि तसं पण भूक लागली थोडी, छोटीशी भूक म्हणतात ती. तर बाजारातून आणल्यात त्या दिवशी ते काय असे बटर टोस्ट, काय मला त्यातला फरक नाही कळत, पण असे एवढे असे बटरच म्हणते मी त्याला. हा बटर रुदू म्हणतो बटर टोस्ट का, तुम्हाला दाखवते आता नक्की काय म्हणतात सांगा मला. तर चला मस्त छान कडक चहा करते, तर या तुम्ही पण नाश्ता करायला. तर इथं पहा अशी आहे आपल्या रुजूची स्कूटर. कधी कधी खेळतात, औस पुनवला काढायची बाहेर आणि मग खेळायची. <laughs> आता सुट्टी ना, त्यामुळं चाललंय त्याचं खेळायचं काम. सई झोपली म्हणून, नाही तर सई काय करते, तिथं मध्ये उभी राहती आणि मग तिला पण फिरवावं लागतं असं आहे. तिला आजकाल लई सायकलीचं आणि ह्या स्कूटरचं वेड लागलंय. पण बरं आहे मुलांना टाइमपास, सगळं आलं पण पाहिजे ना त्यांना ना. तर सगळी कपडे अशी वाळत घातली ती, <laughs> कारण बाहेर आहे ना एकदम हे येते पार, पाऊस वगैरे सारखा चालू आहे ना, त्याच्यामुळं. वातावरण पहा कसं आहे बघा, वरती ढग आलेत चांगलेच. आता पुन्हा पावसाची बारी दिसतीच आहे, येतो वाटतं आता. पावसाचेच दिवस आहे, पण पहा ना एकदम फ्रेश वाटतं ना बाहेर. मला तर लय आवडतं असं वातावरण, पण हवा लई असती ना, त्यामुळं मग जास्त आम्ही बाहेर जात नाही, कारण कसं हवेमुळं उगाच. आत्ताच एक तर सर्द्या बऱ्या झाल्यात आणि माझं तर लगेच डोकं दुखतं हवा लागलं.
तर इथं ना मी आलं ना चांगलं ठेसून ठेसून घेतले. जास्त करून कधी किसूनच टाकत असते, पण आज म्हटलं जाऊ दे जरा ठेसूनच टाका. तर त्या सुरीच्या मागच्या त्या सुरीच्या मागे जे असतं ना त्याने चांगलं ठेसून घेतलं मी.
दिसलं नाही आत. आणि मी काय करते आता, पहिलं ना ठेचलेलं आले ना जरा पाण्यामध्ये चांगलं उकळून घेते. लगेच म्हणजे वरचं मटेरियल नाही टाकत, म्हणजे चहापत्ती आणि साखर लगेच नाही टाकीत, पहिलं आलं चांगलं उकळून घेते. आता इकडे पाणी ठेवलंय आणि एका साईडला दूध पण गरम झालेलं आहे, तापून ठेवलंय मागाशीच मी. तर हा ना आपला चॉपर, काल मी कांदा बारीक करत होते का, तर तो बिघडलाय, ते बाहेर आले ना ते दोरी आतमध्ये जातच नाही. काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती. तर हे म्हटले की ते वरचं जे आहे ना ते हा ते खोलावं लागल आणि मग पाहावं लागल. तर पाहते असंच लटकलेलं राहते, आतमध्ये जातच नाही. पण छान आहे ना ते कांदा वगैरे ते चांगला म्हणजे एकदम म्हणजे बारीक होतो एकदम. आता बरेच दिवस झाले, बरेच दिवस नाही बरेच वर्ष झाले मी यूज करते, पण आता पाहू होते का नाही नीट काय माहिती. यांना म्हटले पहा ते खोलून, ते म्हटले होऊ शकतंय, पाहू मग. आतमध्ये कदाचित म्हटले अडकलं असेल, ते दोरीचं आहे ना ते अडकलं असेल म्हणून. आता रात्री ना थोडंसंच कांदा झाला बारीक, ते अटकूनच बसलं. तर मग आता बघा इथं आपलं आलं, म्हणजे आलं त्यात थोडंसं मिक्स झालं ना, पाण्याला थोडीशी उकळी यायला लागली ना, उकळून घेतलं तर चालतं. आणि मग नंतर साखर टाकली मी, लगेच नाही साखर टाकत. तर सई पण इथं ना लगेच उठली होती, मग मी पाण्यामध्ये तिकडे साखर टाकली आणि लगेच आले तिच्याकडं. तर ऋतूचं लगेच तिला थोडं जरी धक्का लागला तर दादा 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 असं असते. अजून डोळ्यात चोळायचं काम चाललंय. उठल्या उठल्या थोडीशी लगेच हे नाही होत ती, तसं आपलं पण तसंच असते. आळस वगैरे द्यायचा. म्हणती मला अजून झोपायचंय आई. आणि ऋतू काय करतो तिला ना चिडून देतो, त्याच्यामुळे ती जरा जास्त चिडती बघा लगेच हे व्हायला लागली. तर तिला म्हटलं चला आपल्याला नाश्ता करायचा आहे, मग लगेच उठली. तर पहा आपली साखर पण इथं विरघळली आणि आलं पण त्यात चांगलं मिक्स झालंय. तर मग मी त्याच्यानंतर चहापत्ती टाकली. तर मग उकळी आल्याच्या नंतर मस्तपैकी दूध टाकायचं तापलेलं. तर इथं घेतलंय आता आम्ही नाश्ता करायला. तर गरम होतं, पोरांना म्हटलं हळूहळू, नाहीतर ना त्यांचा काय भरोसा नाही, पटकन खातात. तर याला बटर किंवा टोस्ट काय म्हणतात मला नाही माहिती, पण बटरच म्हणत असतील. तर हे ना म्हणजे बऱ्याच महिन्यांनी मी आणले बरं का ते पण. त्या दिवशी रुद्रांश मी बाजारात गेलते तेव्हा मला म्हटलं की आई घे ना, बरेच दिवस झाले हे खाल्लं नाहीये. तर म्हटलं चला. पाऊस पण बाहेर येतच होता, त्यामुळे असं कधीतरी बरं वाटतं. आणि थोडंच आणलं एवढंच, मी जास्त नाही आणलं, पावशेरच आणले होते. तर कधीतरी जरा बरं वाटतं खायला आणि मुलांना पण असं. आणि सई आहे ना, हे सई फर्स्ट टाइम ट्राय करती, सईने याच्या आधी कधीच खाल्लं नव्हतं.
पण ते गरम होतं ना चहा, म्हणजे त्यांना पूर्ण चहा नव्हता दिला मी, थोडंसं एक घोट चहाचा आणि नॉर्मल मग जास्त करून दूधच दिलं होतं. तर त्यांना पोरांना आता सवय लागली, कॅमेरा चालू झाला का लगेच हाय वगैरे करतात. <laughs> तर सई ना मला लई म्हणजे तिचं हे वाटलं की फर्स्ट टाइम दिले तिला खायला, तरी पण तिला म्हणजे आवडलं. कोरडं नाही खात पण चहामध्ये खाती. तर आता वाजले होते संध्याकाळचे 7 आणि आम्ही रेडी झालोय. कुठं जायचंय ते तुम्हाला पुढे समजेनच. तर आता थंडी वाजते म्हणून रुद्रांशला घातले जर्किंग, मी पण घातले आणि मुलांना कॅप वगैरे स्वेटर वगैरे घालून रेडी करून म्हटलं हवा लागते ना. तर अजून उजेडच आहे बाहेर, पण बाहेरची लाईट लावली, आता जायचंय ना, मग म्हटलं लाईट तर राहू द्या. तर कुठं जायचंय कशाला ते तुम्हाला समजेनच. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत भुरभुर, लय भूर नाही जायचं आपल्याला, जास्त जवळच जायचंय. तर चला. तर गावात चौकात आलो तर गणपतीचं आज विसर्जन ना, तर मिरवणूक चालूच होती. तर निघालोय आता आम्ही गाडीवरती, हवा भरपूर लागत होती आणि उजेड पण आहे बघा ना, 7 वाजले तरी चांगला उजेड आहे अजून पण. तर आलो आहे आपण इथं Chaturthi pure veg the perfect family restaurant. तर रुद्रांशचं बरंच दिवस चाललं होतं की हॉटेलवर जेवायला जायचंय, हॉटेलवर जेवायला जायचंय. तर म्हटलं चला, आज हे लवकर आले होते ना म्हणून मग टाइम होता, तर म्हटलं चला यावं जाऊन आपलं, इथं मग परत जायला भेटणार नाही. आणि बऱ्याच महिन्यांनी म्हणजे गेलो होतो आम्ही हॉटेलवरती जेवायला. आणि मेन म्हणजे पाऊस उघडला म्हणून, नाही तर दिवसभर ना रिमझिम रिमझिम चालू होती. आम्ही जाताना पण पाऊस नव्हता आणि येताना पण आम्हाला पाऊस लागला नाही, तेवढं बरं झालं. तर आम्ही इथं ना फर्स्ट टाइमच आलो ह्या हॉटेलवरती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे हॉटेल जे आहे ना ते आपल्या ऋतूच्या क्लास टीचर आहेत ना, तुम्ही बर्थडे ब्लॉगमध्ये पाहिलं असेल त्यांच्या क्लास टीचर आहेर मॅडम, तर त्यांचं हे. आणि आत्ता कालच ओपनिंग झालंय, तर पहा फुगे वगैरे आहेत. तर रुद्रांचं खूप चाललं होतं, मॅडम त्यांना बोलले असतील स्कूलमध्ये की या म्हणून, ओपनिंगला नाही गेलो आम्ही, तर मेसेज वगैरे केले ते त्यांनी. म्हटलं आज टाईम आहे तर चला, म्हणजे लगेच आज जाणारच नव्हतो आम्ही, म्हटलं चला जाऊयात नंतर, पण आज होता टाईम लकीली, तर मग अचानक ठरलं पण आणि निघालो पण. तर एकदम छान आहे, प्रशस्त, व्हेंटिलेशन पण चांगलं होते, दोन इकडून पुढून पण एंट्रन्स आहे, इकडून पण बरीच मोठी एंट्रन्स आहे. आणि स्टाफ पण छान आहे, लेडीज स्टाफ आहे.
लेडीज जेंट्स दोन्ही पण आहे. तर हे आम्ही स्टार्टर मागवलं होतं, फ्रेंच रोल का काय, हां फ्रेंच रोलच होता, चायनीज आयटममध्ये येतो. तर तो आधी वगैरे फिनिश केला आणि पापड पण घेतला होता. तो तर सगळे पहिलं कॉमन असतंच. तर मग गार्लिक नान आणि पनीर लबाबदार म्हणून ही एक हे होते भाजी, पण छान होती, टेस्ट वगैरे छान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना पनीर वगैरे आहे ना एकदम सॉफ्ट होतो पार. म्हणजे मी यांना म्हटले पण आणि हे पण म्हटले की छान आहे, टेस्ट वगैरे एकदम छान आहे आणि क्वालिटी क्वांटिटी पण चांगली आहे. तर मग मस्तपैकी ताव मारला, म्हटलं की हा जेवण आता हॉटेलमध्ये गेले म्हटलं कसं निवांत, काय टेन्शन नाही तिथं, सगळं गरम गरम आयतं भेटतं आपल्याला. तर मग नंतर भाजी खाऊन झाल्यावरती हे आम्ही बिर्याणी मागवलेली, दम biryani, veg veg non veg नाही, व्हेजच हॉटेल आहे. तर छान होती बिर्याणी पण. पण मी यांना म्हटलं संपते की नाही काय माहिती आपल्याला, पण संपली. रुद्रांशने काही एवढी खालीच नाही, कारण त्याच्यात व्हेजिटेबल जास्त आहेत ना, तो ना त्यातल्या सगळ्या व्हेजिटेबल्स बाहेर काढतो, खात नाही, नुसतं राईस राईस भात भात जे असेल का तेच खाणार. आणि त्याचे बाबा पण तसंच करतात, फक्त मीच अशी आहे का म्हणजे सगळं व्हेजिटेबल्स वगैरे ते आहेत ना सगळ्या खाते. तर छान होती टेस्ट, रायता पण छान आहे, फक्त एवढंच का त्यात दही जास्त होतं आणि काकडी टोमॅटो जरा थोडेसे कमी होते, पण बाकीचं सगळं छान होतं, जेवण वगैरे मस्त. जेवण झाल्यावरती मग आपलं हे ठरलेलंच असतं. आणि सईने काही खाल्लं नाही बरं का, फक्त पेढा खाला आणि पहा लगेच <laughs> साखर आणि बडीशेप दे म्हणती. तर इथं मग मी पण घेतली, कारण कसं जेवण जास्त झालंय ना, थोडंसं जिरलं पाहिजे म्हणून मग म्हटलं चला या. तर तोपर्यंत मग यांनी बिल वगैरे केलं. आम्हाला तिथं 8:30 वाजले होते. पहा इकडून पण मोठा एंट्रन्स आहे. आणि हे जे आहेत ना चष्मेवाले, तेच कदम सर आहेत, म्हणजे रुद्रांशच्या ज्या मॅडम आहेत ना त्यांचे हजबंड, ते पण सरच आहेत. त्यांचंच हे हॉटेल आहे. तर गेलो होतो आज, रुद्रांशची इच्छा पूर्ण झाली लगेच. तर मग निघालो रिटर्न, 8:30 वाजले होते, जेवण भरपूर झालं होतं ना, असं झालं तर कधी घरी जाऊ. आणि आता म्हणजे एडिटिंगचं काम होतंच. आणि आता मला ना याची सवय लागली, असं व्हिडिओ करायचं दिवसभर, एडिट झाल्याशिवाय झोपायचंच नाही.
तर आलो आम्ही आत्ताच जेवण करून पोटभर. आज मला स्वयंपाकाला आराम भेटला, त्याच्यामुळं मला लय आनंद झालाय. तर वाजलेत आता 9:15. आलोय आता, फ्रेश वगैरे झालोय. ऋतूचं भरलं का पोट?
हा.
हं? हा, ऋतूनी पण खाले चांगलं पोटभर. हा, सैनी काय नाही, सैनी तिथं नुसतं तिला पेढा घेतलेला, तो पेढाच खाले, बाकी नाही काही खाल्लं. हा, पेढा <laughs> ना, गोड घाशी ती नुसती. हा, पेढा. तर हा, दादाला नाही दिला ना? हा, दादाला नाही. तर चला आता, आज बऱ्याच जणांचे घरचे बाप्पा गेले असतील. आज विसर्जन होतं ना बाप्पांचं. आम्ही काही गेलो नाही गावात, कसं हे पण पोरं पण बारकाली, त्याच्यामुळं मग नाही गेलो. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि <laughs> व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत चला, tata, bye bye, good night.
नाही.